Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सोलापूर शहरामध्ये संविधान दिनानिमित्ताने सोलापूर शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये जे बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा आहे, सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आमचे सन्माननीय अध्यक्ष संतोषभाई पवार आणि कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, आमच्या अध्यक्षा, महिला अध्यक्ष सन्माननीय जोगदलकर ताई आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संविधान दिनानिमित्ताने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण या ठिकाणी केल्यानंतर संविधानाचं वाचन या ठिकाणी करण्यात आलं. संविधान म्हणजे आज 75 वर्ष पूर्ण होतात. जगभरामध्ये जे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलं, आपला भारत देश गेल्या 75 वर्षापासून ही संविधानाच्या या ठिकाणी नियमाप्रमाणे चालत आहे. संविधान म्हणजे या देशामधल्या जे इतर जाती धर्मामध्ये जे विखरलेले लोक आहेत, ह्या लोकांना, हे जे नागरिक आहेत भारत देशामधल्या, या भारतीय लोकांमध्ये भारतीय समाज निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून केलेलं आहे. म्हणून शाहू फुले शाहू आंबेडकरांचे विचार आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब हे महाराष्ट्रातल्या जनतेला एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि संविधानच या ठिकाणी तारू शकतात, अशा पद्धतीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि अनेक म्हणजे त्यांना ज्या वेळेला पत्रकारांनी विचारले की संविधानाचं या ठिकाणी तुमचं म्हणणं काय, तर माननीय अजितदादांनी या ठिकाणी सांगितलं, "जब तक सूरज चांद रहेगा बाबा तुम्हारा संविधान रहेगा." असं अजितदादांनी ठणकावूनपणे जे संविधान विरोधी आहेत लोक त्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये भारतीय संविधान अबाधित राहिलं पाहिजे आणि मजबूत राहिलं पाहिजे, यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी आम्ही संविधानवादी या ठिकाणी असल्यामुळं आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, शाहू फुले शाहू आंबेडकरांचे विचार या ठिकाणी आत्मसात करून या सोलापूर शहरामध्ये सर्व जाती धर्मांना घेऊन आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेले अधिकार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही भविष्यामध्ये करणार आहे. संविधान दिन निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांच्या नेतृत्वाखाली ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. सोलापूर शहराचे सन्माननीय अध्यक्ष संतोषभाऊ पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर आता संविधान वाचनाचं काम या ठिकाणी संविधान दिनानिमित्ताने आमच्या महिला अध्यक्ष जोगदलकर ताई या ठिकाणी त्यांनी संविधान वाचले आणि सर्वजण आपण पाठीमागे म्हणाले.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करीत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय संविधान, जय संविधान, जय संविधान, जय संविधान, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय संविधान, जय संविधान, जय भीम, जय भीम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.